सर्वांना shree Swami Samarth. तर आज आहोंना सुट्टी होती आणि नेहमीची जी काही रुटीनची कामे आहेत मात्र ती आवरली. आणि जर आता बघितलं तर सर्वीकडे खूप जास्त थंडी पडत आहे आणि आमचं नाशिक म्हटलं म्हणजे मिनी काश्मीर म्हणून ओळखलं जातं आणि खूप जास्त थंडी आता नाशिकमध्ये पडत आहे. म्हणून म्हटलं चला यावर्षी सुद्धा आहोंसाठी आणि माझ्यासाठी दोघांसाठी जॉकेट्स काही स्वेटर असं घ्यायचं होतं आणि आहोंना इथलं छान असं एक मार्केट माहिती होतं. तर आज आम्ही नाशिकच्या टी बी टी एन, जर तुम्ही नाशिकचे असाल तर तुम्हाला सुद्धा माहिती असेल का टी बी टी एन मार्केट आहे नाशिकला. तर हे फक्त स्वेटर आणि उलनच्या कपड्यांसाठी प्रसिद्ध आहे. इथे आपण म्हणतो ना, अ, म्हणजे नेपाळचे लोकं, काही काश्मीरी लोकं, काश्मीरी शॉल्स वगैरे असं सर्व काही इथे छान असं मिळत असतं. तर पन्नासपेक्षा जास्त शॉप्स इथे होते आणि या एवढ्याशा दुकानांमध्ये एवढा काही सामान भरलेला होता ना, बाप रे बाप. आम्ही तर म्हणजे मी तर फर्स्ट टाइम आलेली होती. अहो बऱ्याच वेळा येऊन गेलेले आहे आधी सुद्धा, म्हणून आहोंना माहिती होतं का इथे छान छान असे स्वेटर कपडे मिळत असतात आणि बाकी दुसरं काही नाही, फक्त स्वेटर्स जॉकेट्स वगैरे असं. म्हणून हे आमचं चालू होतं ट्राय करून, म्हणजे असंच लावून बघायचं का व्यवस्थित साईज वगैरे येते आहे का, किंवा साईज जर आली त्याच्यानंतर ते आपल्याला दाखवतात. आणि बऱ्यापैकी गर्दी आता वाढत चाललेली होती. तरी तुम्ही बघितलं सुरुवातीला का आम्ही चारलाच निघालेलो होतो, तरी जाता जाता उशीर झाला आणि संध्याकाळची वेळ असल्यामुळे लवकरच अंधारसुद्धा पडून जातो, कारण आता थंडीचे दिवस आहे, त्याच्यामुळे बऱ्यापैकी गर्दीसुद्धा होती. मात्र यावेळेस असा पूर्ण विचार होता का खूप सारं घ्यायचं आहे आणि त्याच्यासाठीच आम्ही इथे आलेलो होतो. नंतर तुम्ही बघितलं का आधी दोन, अ, ज्या काही बॅग्स होत्या त्या दोन शॉपिंग झालेली होती, म्हणजे माझी पूर्ण थोडीफार माझी शॉपिंग झालेली होती. जॉकेट्स काही माझ्यासाठी स्वेटर्स वगैरे हे घेऊन झालं. त्याच्यानंतर अहो बोलले का चल आता इकडे आलेलोच आहोत तर तुला सुद्धा एक छान असा कुर्ता, कुर्ता सेट्स वगैरे बघूया. सो ते घेण्यासाठी इथे आलेलो होतो. मात्र इथे यांच्याकडे काही जास्त व्हरायटीज वगैरे सुद्धा नव्हत्या आणि मला त्यांचं कापड सुद्धा ड्रेसचं काही आवडलं नाही. आणि आपलं कसं असतं ना, आपण नेहमी डेली यूज करतो कपडे, तर आपल्याला सुद्धा कळतं का कसे कापड असायला हवे. आणि रेटच्या मानाने म्हणजे रेट रिझनेबल तर अजिबातच नव्हते, पण रेटच्या ह्याच्याने कापड सुद्धा एकदम असं पतलं वगैरे होतं, व्यवस्थित नव्हतं. म्हणून आम्ही लवकरच जास्त काही बघितले नाही, एकच ओपन करून बघितला आणि लवकरच इथून निघालो. लवकर इथून निघालो आणि पुन्हा अ, ह्या मार्केटला आलेलो होतो, कारण हे सर्व काही जवळच असल्यामुळे पुन्हा इथे स्वेटर शॉपिंग आमची सुरू होती. मग इथे माझ्यासाठी एक जॉकेट एक स्वेटर घेतलं आणि आहोंसाठी सुद्धा आता स्वेटर शोधणं आमचं सुरू होतं, कारण अ, कसं असतं ना, एकेकाचं घेऊन झालं का व्यवस्थित असं घेता येतं, म्हणून इथे आलेलो होतो. आणि आहोंसाठी सुद्धा एक छान असं आहोंना आवडलं, जे की समोरच दिसल दिसलं होतं. नंतर ते ट्राय करून बघितलं आणि छान आहे आहोंचं सुद्धा. मी तुम्हाला लास्टमध्ये घरी गेल्यानंतर पूर्ण जी काही शॉपिंग आहे ती दाखवेलच. तर आहोंसाठी सुद्धा इथे घेऊन झालं. आणि हे लोक ना म्हणजे नेपाळचे असल्यामुळे चिनी लोकांचे शॉप्स आहे, त्याच्यामुळे काय होतं त्यांच्याकडे सर्व काही उलनचे कपडे असतात आणि कितीही बारीक असले किंवा जाड असले तरी त्यांनी सांगितले की अगदी छान आहेत, गरमाटचे कपडे आहेत जे की आपण विंटरसाठी यूज करत असतो. नंतर त्या साईडच्या शॉपमध्ये तुम्ही बघितलं तिथे गेलेलो होतो, तिथून सुद्धा माझ्यासाठी एक जीन्स आणि एक ड्रेस घेतला.
आणि नंतर इथे काहीतरी थोडंसं खाऊन घेतलं, कारण बाहेर गेलो आणि बऱ्यापैकी उशीर झालेला होता, म्हणून म्हटलं चला मंचुरियन वगैरे असं खाल्लं. आणि राईस वगैरे खाल्लेला होता. नंतर येताना तर खूप जास्त थंडी पडत होती. नंतर जी काही शॉपिंग केलेली होती ना तीच तुम्हाला दाखवते. तर हे माझं जॉकेट आहे. हो, याच्यामध्ये खूप सुंदर सुंदर कलर होते, इतके सुंदर कलर होते ना का तुम्हाला काय सांगू. पण हा एक घेतलेला होता, हा ऊन सावलीसारखा आहे, अगदी छान आहे दिसायला सुद्धा आणि आतून सुद्धा याचा कलर कॉम्बिनेशन छान होतं आणि एकदम मस्त मऊ मऊ होतं. अ, टोपी म्हणजे याची कॅप वगैरे आहे ना ती छान अशी मऊ होती आणि तुम्ही बघा इतका सॉफ्ट कापड आहे का घातल्यावर सुद्धा अगदी टुचणार नाही. किंवा कधी कधी काय होतं ना स्वेटर घातल्यावर किंवा जॉकेट घातल्यावर नकोसं वाटतं थोड्या दिवसानंतर, मात्र हे अगदी क्वालिटी बेस्ट आणि प्राईसच्या मानाने सुद्धा अगदी रिझनेबलमध्ये देतात. पण त्या मार्केटमध्ये असं आहे का एक वेळेस त्यांनी जे प्राईस सांगितली ना त्याच प्राईसला आपल्याला घ्यायचं असतं, तिथे भाव वगैरे किंवा रेट वगैरे कमी जास्त अजिबात करत नाही. नंतर ते माझंच होतं पिंकवालं. त्याच्यानंतर हे सुद्धा माझ्यासाठीच घेतलेलं आहे. स्वेटर आहे, थोडंसं, अ, थोडंसं मोठं आहे किंचित, पण असं आता सध्याची फॅशनचं आहे बोलले तर छान आहे हे सुद्धा दिसायला वगैरे. याचं सुद्धा कापड अगदी छान आहे, याच्याने सुद्धा अगदी कितीही थंडीमध्ये तुम्ही घातलं ना तरी छान असं गरम होईल. आणि हे सुद्धा रेटच्या मानाने इतकंही काही जास्त नव्हतं. तर अशा पद्धतीने हे सुद्धा माझंच आहे. तर हे दोन वस्तू माझ्यासाठी घेतलेल्या होत्या. नंतर आता जे तुम्हाला दाखवते ना हे आऊंसाठी घेतलेलं होतं. याचा कलर सुद्धा तितकाच छान आहे. आपण एखाद्या शॉपमध्ये जर गेलो बघायला तर एक एक वस्तू दाखवली जाते किंवा दोन वस्तू दाखवल्या जातात, पण इथे असं होतं ना अगदी अनलिमिटेड स्टॉक होता. तुम्ही कितीही बघू शकता, अगदी मनसोक्त बघून घ्या आणि मग घ्या. ते अजिबात असं म्हणत नाही का लवकर घ्या किंवा गर्दी होते आहे किंवा तुम्ही हे बघितलं आणि शेजारी असं अजिबात म्हणत नाही.
गेले ते
तुम्हाला जिथे जिथून शकता.
तिथून तुम्ही घेऊ
मात्र सुरुवातीला मी ज्या शॉपतूनच मी दोघंही परचेस केलेले होते.
घुसली होती ना.
नंतर आऊंसाठी सुद्धा आम्ही तसंच केलं आणि रस्त्याने तर मात्र फिरत होतो तेव्हा बऱ्यापैकी दिसतच होते का किती सुंदर सुंदर आहे. आणि पूर्ण मार्केटच ते स्वेटर्सचं आणि जॉकेटचं असल्यामुळे बऱ्यापैकी गर्दी आता सध्या थंडीची खूप जास्त होते. तर या आऊंचं आहे, याला आपण टू साईडने सुद्धा वेअर करू शकतो आणि छान आहे. याचा कापड सुद्धा तुम्ही बघितला का अगदी जाडसर आहे. किती थंडीमध्ये घातलं तरी अजिबात थंडी वाजणार नाही, म्हणून आऊंसाठी इतकं छान असं एक जॉकेट घेऊन घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ह्या दोन कॅप घेतल्या. जेव्हा आहोंसाठी जॉकेट घेतलं ना तेव्हा ह्याच कॅप मला तिथे दिसलेल्या होत्या. मग नंतर मला आठवण आली का चला म्हटलं एक मम्मींसाठी आणि एक आईसाठी, तर दोघांसाठी एक एक कॅप घेतलेला आहे. तर ह्या कॅप सुद्धा तितक्याच छान आहे, कारण त्या दोघंही जणी कुठे ना कुठे बाहेर निघत असतात किंवा कुठे कुठे जात असतात आणि आपण म्हणतो ना का वय झालं का जास्त थंडी वा-, वाजते, त्याच्यामुळे कुठेतरी गेलं का असं प्रवासामध्ये अशा कॅप्स एकदम कम्फर्टेबल आहे, दिसायला सुद्धा छान आहे, युनिक आहे. कुठे गावाला सुद्धा किंवा लग्नामध्ये सुद्धा आपण यूज करू शकतो. आता थंडीच्या दिवसांमध्ये सुद्धा बऱ्यापैकी लग्न असतातच. नंतर ह्या दोघंही सेम वाल्या कॅप घेतलेल्या आहे, एक आईसाठी एक मम्मीसाठी. तर दोघंही छानच होते. आणि असं बघितलं तर थोडेफार रेट जरी जास्त असले ना तरी क्वालिटीच्या मानाने व्यवस्थितच होते. असं जर शॉपमध्ये आपण ह्या वस्तू घेतल्या तर याच्यापेक्षा जास्त मिळते. नंतर आहोंसाठी हँडग्लोव्ज घेतलेले आहेत, कारण आहोंना आता थंडी असते आणि जेव्हा आपण बाईक चालवतो तेव्हा मात्र या छोट्या मोठ्या गोष्टी असायलाच हव्या. त्याच्यानंतर मी तुम्हाला लास्टमध्ये दाखवलं का एका शॉपमध्ये आम्ही जीन्स बघितली होती, तिथे सुद्धा तिथून हा ड्रेस एक घेतलेला आणि नंतर ही जीन्स घेतलेली. तिथे आम्हाला दोन ड्रेस आवडले, पण एकाचं कलर कॉम्बिनेशनमध्ये थोडंसं आम्ही कन्फ्यूज होतो, म्हणजे एवढं नाही आवडलं नाही. पण मग तिला म्हटलं का आता एक वेळेस आम्ही घेऊन जातो, जर आता छान निघालं ना कापड तर नेक्स्ट टाइमसुद्धा मग आपल्याला घेता येतं. म्हणून तुम्ही बघू शकता हे जास्तच जरा कॉस्टली आहे, कारण जीन्समध्ये सुद्धा त्यांनी काहीही कमी केलेलं नाही. तर जीन्ससुद्धा बऱ्यापैकी कॉस्टली आणि ड्रेससुद्धा कॉस्टली लावलेला आहे, कारण ते बोलले का इथले कापड वगैरे छान असतात म्हणे, तुम्ही एक वेळेस घेऊन जा. आणि त्या मार्केटचं असं होतं का एकच भाव, तुम्ही कुठेही जा काहीही घ्या, मात्र ते एक रुपयासुद्धा कमी करत नाही. म्हणून मला एक ब्ल्यू जीन्स घ्यायची होती, सो ती ब्ल्यू जीन्स घेतली आणि हा एक ड्रेस घेतलेला आहे. ड्रेस हा टाकल्यावरच आम्हाला आवडला होता, कारण कलर छान होता, अगदी बेबी पिंक कलर आहे आणि असा कलर माझ्याकडे नव्हता. जे कलर नसतात ना ते कलर घेतले का छान वाटतं. आणि थोडीशी काही युनिक डिझाईन होती, म्हणजे फ्लावर्स होते खाली आणि हातावर सुद्धा तुम्ही बघितलं का छान असे फ्लावर्सची डिझाईन आहे. आणि पूर्ण ड्रेस अगदी सिंपल होता. मला जास्ती करून असे सिंपलच ड्रेस आवडतात, म्हणजे ते टुचत पण नाहीत घातल्यावर. आणि कुठे प्रवासाला गेलो किंवा असं देवदर्शनाला फिरायला वगैरे गेलो तर असे आपण यूजसुद्धा करू शकतो. पॅन्टसुद्धा होती अगदी छान अशी नॉर्मल पॅन्ट आहे, एक दोन शिलाई वगैरे लावली का व्यवस्थित अशी ती फिटिंगला येऊन जाईल. ड्रे ड्रेसला थोडीशी फिटिंग वगैरे करावी लागेल. नंतर तुम्ही बघितलं का ड्रेसवरच इतकी सुंदर अशी ओढणी आलेली आहे, ज्याप्रमाणे खाली तिला फ्लावर्स आहेत अगदी त्याच पद्धतीने वर सुद्धा फ्लावर्स आलेले आहेत ओढणीला आणि ओढणी सुद्धा तितकी छान आहे. पैशांच्या म्हणजे प्राईसच्या मानाने क्वालिटी सुद्धा ड्रेस आणि जीन्सची बेटर आलेली आहे. बाकी सर्व कपडे म्हणजे असं वाटलं नाही एवढे सारे पैसे गेलेत, पण असं वाटलं नाही का खूप जास्त पैसे आपण देऊन आलेलो आहोत मात्र क्वालिटी नाही. अगदी क्वालिटीच्या मानाने अगदी बेस्ट आलेला आहे. आणि अशा ठिकाणी जर आपण गेलो ना शॉपिंगला किंवा आपल्याला जर नाही कळत असलं की कुठे भाव करावा किंवा कुठे कमी जास्त करावं, तर अशा ठिकाणी माणूस मात्र अजिबात फसव फसवणूक हो फसवणूक होत नाही किंवा फसवेगिरी केली जात नाही. तर अशा पद्धतीने आमची शॉपिंग झालेली होती.
हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला आमची विंटर शॉपिंग कशी वाटली, तुम्हाला कोणतं जॉकेट्स आवडलं, ड्रेस आवडला का नाही नक्कीच कमेंट्स करून सांगा. खूप दिवसांनी आम्ही एवढी सारी शॉपिंग केलेली आहे आणि ड्रेस आहे त्याच्यावर सुद्धा छान अशी प्रिंट आहे, कलरसुद्धा छान आलेला आहे. तर बघा, तर ब्लॉग कसं वाटलं नक्की सांगा. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.
सो तुम्हालाही शॉपिंग कशी वाटली, तुम्हाला कोणता ड्रेस आवडला, जॉकेट्स आवडलं, स्वेटर्स आवडले, ते एवढ्या साऱ्या बॅग्स आमच्याकडे जमा झालेल्या होत्या. तुम्ही सुद्धा नाशिकचे असाल तर नक्कीच ह्या थंडीमध्ये व्हिजिट करा आणि अशी छान छान शॉपिंग करा. घरी आल्याच्या नंतर ट्राय करून बघितलं होतं आणि इतकं छान दिसत होतं ना, आहोंच्या आवडीचं होतं आणि कलरसुद्धा. सो ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. ब्लॉग आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.